राधे माझी प्रीत कशी तुटली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. राधे माझी प्रीत कशी तुटली, राधे माझी प्रीत कशी तुटली. तुझीच ओढ लागे मनाला, तोडू नको तू माझ्या प्रेमाला. तू वाट कशी चुकली, तू वाट कशी चुकली, तू माझ्यापासून दूर कशी बसली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. राधे माझी प्रीत कशी तुटली, तू माझ्यापासून दूर कशी बसली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. डबडबले डोळे माझे, ही वेळ कशी आली. डबडबले डोळे माझे, ही वेळ कशी आली. मुरलीची धुंद तुला नाही का पटली, मुरलीची धुंद तुला नाही का पटली. तू माझ्यापासून दूर कशी बसली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. राधे माझी प्रीत कशी तुटली, राधे माझी प्रीत कशी तुटली, तू माझ्यापासून दूर कशी बसली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. राधे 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 राधे, तू अशी का रुसली. राधे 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 राधे, तू अशी का रुसली. तू माझ्यापासून दूर कशी बसली, तू माझ्यापासून दूर कशी बसली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. राधे माझी प्रीत कशी तुटली, तू माझ्यापासून दूर कशी बसली. जय हरी, जय हरी, जय हरी. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.